आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत ही लक्षणे सांगतात कुलदेवी तुमच्यावर प्रसन्न आहे. नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अनमोल टिप्स या यूट्यूब चॅनलवरती. प्रेक्षकांनो, तुमच्यावर कितीही मोठे संकट येऊ द्या, कुलदेवतेचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी असेल तर तुम्हाला तुमची कुलदेवी कोणत्याही संकटातून बाहेर काढत असते. आपल्या घरावरती कितीही मोठी संकटे आली तर त्यातून बाहेर काढती ती म्हणजे आपली कुलदेवता. कोणत्याही प्रकारची नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये येऊ न देणारी आणि सतत आपल्या संरक्षण करण्यासाठी आपली कुलदेवता असते. कुलदेवता म्हणजे काय? कुल आणि देवता या दोन्ही शब्दांचा मिळून कुलदेवता हा शब्द बनलेला आहे. कुलाची देवता म्हणजे कुलदेवी. ज्या देवतेची उपासना केल्यावरती मूलाधार चक्रातील कुंडलिनी शक्ती जागृत होते, म्हणजे आध्यात्मिक उन्नतीला प्रारंभ होतो, ती देवता म्हणजे कुलदेवता असं पौराणिक मान्यता आहे. ज्यांची कुलदेवता ही पुरुष असते त्यांना कुलदेव म्हटले जाते आणि जेव्हा ती कुलदेवता स्त्री देवता असते तेव्हा तिला कुलदेवी असे म्हटले जाते. कुलदेवता हे आपल्या कुळाचे आणि वंशाचे रक्षण करणारी देवता असते. आपल्या कुळाचे पूर्वज ज्या ठिकाणी वास्तव्यास असतात त्या ठिकाणच्या परिसरातील दैवत हे प्रामुख्याने त्यांचे कुलदैवत मानले जाते. असे म्हटले जाते, वर्षातून एकदा तरी आपण आपल्या कुलदेवता किंवा कुलदेवी यांच्या ठिकाणी हे ज्या ठिकाणी आहे तेथे जाऊन तिची पूजा उपासना करणे हे आपल्याला गरजेचे असते. त्यामुळे कुलदेवत्यांचा आशीर्वाद नेहमी आपल्यावर असतो आणि कुलदेवतेचे स्थान निरंतर आपल्याजवळ राहते. प्रत्येक घराण्यामध्ये एक कुलदेवता असतेच आणि कुलदेवता लग्न, मुंज, वास्तू, मंगल कार्य अशा मोठ्या कार्यक्रमानंतर कुलदेवताला जाणे हे हिंदू धर्मातील महत्त्वाचा भाग आहे. आपली कुलदेवता आपल्यावर प्रसन्न राहते, परंतु तेच आपल्याला जाणवत नाही आणि हेच तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर अशी काही लक्षणे आपल्याला घरामध्ये सतत दिसत असतील तेव्हा समजावं की अशा घरामध्ये कुलदेवतेचा जागृत निवास आहे. हे लक्षण कोणती, त्याचबरोबर आपल्या कुलदेवतेला प्रसन्न करण्यासाठी त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी कोणते प्रभावी उपाय करावेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्हाला छोटीशी विनंती आहे, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
ज्या घरामध्ये कुलदेवता प्रसन्न असते त्या घरामध्ये कोणतीही अडचण येत नाही आणि त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही. सर्व कामेही मंगलमय होतात. त्याचबरोबर कोणत्याही शुभप्रसंगी अडचणी निर्माण होत असतील तर प्रत्येक कामामध्ये त्यांना सफलता देखील मिळत असते. प्रत्येकाची कुलदेवता ही वेगवेगळी असते. शिवाय प्रत्येकाच्या घराण्यानुसार कुळाची कुलदेवता ही बदलत असते. कुलदेवता आपल्यावरती प्रसन्न आहे यातील पहिलं लक्षण म्हणजे घरातील सदस्य एकमेकांसोबत कधीही भांडण तंटा करत नाही. त्या घरामध्ये नेहमी हसते खेळते वातावरण असते. त्या घरामध्ये कुलदेवता प्रसन्न असते. त्या घरामध्ये कोणतीही अडचण येत नाही. त्या घरातील सदस्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही. सर्व कामेही मंगलमय होतात. कोणत्याही शुभप्रसंगी अडचणी निर्माण होत नाही. प्रत्येक कामामध्ये यश, सफलता मिळत असते. एखादे काम हाती घेतले की ते निर्विघ्नपणे पार पाडत असते. जर एखादी अडचण आलीच तर ती सहजरित्या सोडवली जाते. प्रत्येक कामामध्ये सफलताच सफलता मिळत असते. कुलदेवता आपल्यावर प्रसन्न असते असं त्यामागील संदेश असतो. दुसरं लक्षण म्हणजे ज्या घरामध्ये संतती प्राप्तीसाठी कोणतेही अडचणी येत नाहीत, ज्या घरामध्ये मुलगा किंवा मुलगी व्हावी यासाठी त्या घरातील व्यक्तींना देवाकडे नवस सायास करावे लागत नाही. त्यांना अगदी सहजरित्या कोणत्याही अडचणी न येता ज्या घरामध्ये संतान सुख येत असते. काही व्यक्तींच्या घरामध्ये संतान सुख देखील प्राप्त होत नाही. त्यांना संतती प्राप्तीसाठी देवाकडे नवस सायास करावे लागतात. बरेच प्रयत्न करूनही संतान प्राप्ती होत नाही. अगदी मेडिकल कंडिशन त्या व्यक्तींची जरी व्यवस्थित असली तरीसुद्धा संतान प्राप्तीमध्ये अडथळे येत असतात. अशा वेळेस कुलदेवता तुमच्यावरती नाराज आहे हे आपण समजून जावे. तिसरं लक्षण म्हणजे ज्या घरामध्ये कुलदेवतेचा वास असतो त्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा कधीही येत नाही. कुणी कितीही प्रयत्न केले की त्या घरावरती करणी बाधा किंवा करणी काळी जादू करण्याचा किती प्रयत्न जरी केला तरी कुलदेवता नेहमी आपल्या उंबरठ्यावरती बसलेली असते. अशा प्रकारची नकारात्मक ऊर्जा कधीही आपल्या घरामध्ये येत नाही. चौथं लक्षण म्हणजे ज्या घरातील कुलदेवी प्रसन्न असते त्या घरामध्ये कुटुंबातील सदस्य एकमेकांचा आदर करतात.
पुरुषांना सन्मान करतात. ज्या घरातील स्त्रिया पुरुषांचा आदर करतात, पुरुषांचा सन्मान करतात, त्या घरातील पुरुष देखील स्त्रियांचा आदर करतात. स्त्रियांना कधीही तुच्छ लेखत नाहीत. नेहमी त्या घरांमध्ये स्त्रियांचा आदर केला जातो. प्रत्येक गोष्टींमध्ये एकमेकांचा आदर केला जातो, एकमेकांचा विचार घेतला जातो. एखादं काम हाती घेतलं की त्या घरातील प्रत्येक व्यक्तींना मत मांडण्याचा हक्क असतो. एकमेकांची मने जाणून घेतली जातात. पाचवं लक्षण म्हणजे ज्या घरामध्ये कुलदेवतेचा वास असतो त्या घरामध्ये नेहमी प्रसन्न वातावरण असते. त्या घरामध्ये नेहमी एक वेगळ्या प्रकारचा सुगंध येत असतो. अगदी तो कोणत्याही परफ्यूमचा किंवा कोणत्याही अगरबत्तीचा नसतो. हा सुगंध येतो तो फक्त देवघरातून. आणि घरातील वातावरण हे अगदी मंगलमय असते. या उलट एखाद्याच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असेल तर तुम्हाला त्या घरातून दुर्गंधी येऊ लागते. घरामध्ये नेहमी नकारात्मक ऊर्जा पसरलेली असते. काही वेळेस असं होतं की काही व्यक्तींना आपल्या घरी जावंसं वाटत नाही. त्यांना असं वाटत असतं की घरी गेल्यावर काय होणार आहे, काय घडणार आहे हे त्यांना जाणीव असते. कारण त्या घरामध्ये गेल्यावरती नेहमी वादविवाद, खटके उडणे असे वातावरण असते. सहावं लक्षण आहे, ज्या घरातील कुलदेवता त्या घरावरती नाराज असते त्या कुलदेवीला आपल्याकडून काही करून घ्यायचं असेल त्या घरातील व्यक्तींच्या कर्त्या व्यक्तींच्या स्वप्नामध्ये कुलदेवता येऊन तिची जी इच्छा आहे, आपण कधीतरी आपल्या थोरामोठ्या व्यक्तींच्या तोंडून ऐकले असेल की कुलदेवता स्वप्नामध्ये येऊन ती दर्शनासाठी बोलवत आहे किंवा आपल्याकडून काही चुकत आहे, ती कुलदेवी आपल्या स्वप्नामध्ये येऊन आपल्याला सांगत असते, संदेश देत असते. एखाद्या घरात कुलदेवता नाराज असेल तर त्या घरामध्ये सतत वादविवाद, भांडणे छोट्या छोट्या गोष्टीवरून देखील होत असतात. त्या घरामध्ये शांततेचा वावर राहत नाही, संतान सुख देखील प्राप्त होत नाही, अनेक वेगवेगळ्या अडचणी येत राहतात. म्हणूनच त्या दिवशी आपल्या कुलदेवतेचा वार असतो त्या दिवशी कुलदेवतेची पूजा आवर्जून नित्यनियमाने करावी आणि नैवेद्य देखील दाखवावा. वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदेवतेला जाऊन यावं. त्यामुळे कुलदेवतेचा आशीर्वाद सदैव आपल्या कुटुंबावर, आपल्या घरावरती राहण्यास मदत होते. आपल्या घरावरती आपल्या कुलदेवतेचे आशीर्वाद असतील तर आपल्या घरातील वातावरण हे नेहमी शांततेचं असतं. त्या घरामध्ये कुलदेवता वास्तव्य करत असते. घरातील प्रत्येक व्यक्ती एकमेकांशी प्रेमाने वागत असेल तर त्या घरामध्ये कुलदेवता असतेच.
अशा प्रकारची लक्षणे ज्या घरांमध्ये दिसत नाहीत तर त्यांच्यावर कुलदेवता प्रसन्न नाही असं काही नाही. काही वेळेस आपली कुलदेवता आपल्यावर रुसलेली आहे असं समजावं, परंतु तिला प्रसन्न करण्यासाठी काही आपल्या कुलदेवतेचे आशीर्वाद घेण्यासाठी सुद्धा काही उपाय आहेत. आपल्या कुलदेवतेला प्रसन्न करण्यासाठी, कुलदेवतेचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी, सौभाग्य प्राप्त करण्यासाठी, तसेच अपत्यांचा भाग्य होण्यासाठी, त्याचबरोबर आपल्या वास्तूमध्ये कोणत्याही प्रकारचे दोष असतील तर ते दूर करण्यासाठी ज्या काही विधी पद्धती आहेत, आपल्या घरातील कुलदेवतेच्या टाकांवरती किंवा फोटोवरती कुंकुमार्चन आवर्जून करावे. आपल्या कुलदेवतेला प्रसन्न करण्यासाठी, त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी कोणते प्रभावी उपाय करावेत? कुलदेवतांचे मंगल कलश आपल्या घरात ठेवावा. अनेकांच्या देव्हाऱ्यामध्ये कुलस्वामीचा कलश पूजला जातो. हा कलश आपल्या देव्हाऱ्यामध्ये असणे खूपच महत्त्वाचे आहे. कलश हा आपल्या कुलदेवता आणि कुलस्वामिनी यांचे प्रतीक म्हटलं जातं. ज्या घरातील देवघरामध्ये कुलदेवतेचा कलश असतो त्या घरावरती कधीच संकट येत नाही आणि त्या घरावर कुलदेवतेचे आशीर्वाद सदैव राहत असतात. असेही म्हटले जाते की प्रत्येकाच्या कुलदेवतेचा वारही वेगळा असतो आणि म्हणूनच आपल्या कुलदेवतेच्या वारानुसार ह्या कलशाची स्थापना आपल्या देवघरामध्ये आपण करू शकतो. आपल्या कुलदेवतेचा वार मंगळवार आणि शुक्रवार यापैकी एक वार निवडून त्या दिवशी आपल्या घरामध्ये कलशाची स्थापना आवर्जून करावी आणि त्याचबरोबर आपल्या कुलदेवतेची नित्यनेमाने पूजा करावी. कुलदेवतेला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला कोणतीही कठीण तपश्चर्या करावी लागत नाही.